नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. खरं तर प्राचीवर लवकरच सूर्यदेवाचं आगमन होत आहे, परंतु तत्पूर्वी भल्या पहाटे उमललेली ही सायलीची फुलं, मधुमालतीची फुलं आपल्या परिसराची शोभा वाढवतात आणि परिसरात अगदी सुगंध दरवळतो आहे. इकडे आपण खूप वेळा तरी यापूर्वीच्या व्हिडिओजमध्ये आपलं हे बेलाचं झाड पाहिलं असेल. सुरुवातीला अगदी फांद्यांचे खराटे दिसले, नंतर कोवळी लुसलुशीत पालवी दिसली, तदनंतर अनेक कळ्या या फांद्या फांद्यांमधून पानापानातून डोकावताना आपल्याला दिसल्या आणि आता ही सगळी फुलं, बरीचशी फुलं उमलली आहेत आणि फुलागणिक इकडे मधमाशा आपलं मध गोळा करण्याचं काम भल्या पहाटेपासून करतायत. कितीतरी मधमाशा या बिल्व वृक्षावर सध्या आपली गुजराण करतायत, मध गोळा करण्याचं काम करतायत. आणि आपल्या सर्वांना माहितीच आहे की मधमाशांचं हे काम हे अखंडपणे चालू असतं आणि मधमाशी तज्ज्ञ प्राध्यापक हेमंत कुमार डुमरे आपल्या अनेक व्याख्यानांतून सांगतायत की मधमाशांना वाचवलं पाहिजे. मधमाशा परागीभवनाचं उत्तम काम करत असतात आणि यामुळंच आपलं अन्नधान्य निर्मिती ही अखंडपणे चालू असते. नाहीतर आपण कितीही औषधं फवारली तरीही परागीभवनाचं काम जर झालं नाही तर बीजनिर्मिती होणार नाही. आणि परागीभवनाचं एक महत्त्वाचं काम या मधमाशा अशा प्रत्येक वनस्पतीगणिक करत असतात. सध्या आपल्या या बेलाच्या फुलांवर या मधमाशा भल्या पहाटेपासून गुंजारव करताना आपल्याला पाहायला मिळतात आणि असं हे अत्यंत आनंदी दृश्य निसर्गाच्या सानिध्यात अनुभवताना मला आणि आपण सर्वांनाच या गोष्टीचा खूप तरी आनंद झालेला आहे. हा आनंद सर्वदूर पोहोचला पाहिजे म्हणून ही व्हिडिओ निर्मिती. परंतु या मधमाशांचे हे कष्ट आपण नेहमी लक्षात घेतले पाहिजेत की आपल्या उद्दिष्टपूर्तीसाठी त्या सतत कितीही अडीअडचणी आल्या तरी त्या झटत असतात, काम करत असतात. मला इथे तुम्हाला किती म्हणजे सांगू, या मधमाशा फिरतायत बघा. जितकी फुलं तितक्या मधमाशा जवळजवळ इकडे बघा की इथे बघा आहेत की नाही.
म्हणजे दरवर्षी असतातच, परंतु यावर्षी मात्र मोठ्या संख्येनं त्या या बेलाची फुलं उमलण्याच्या या काळामध्ये आपल्या भक्तीमध्ये सध्या वास्तव्याला आहेत बरं का. लवकरच आपल्याला मधाचं पोळं देखील आपल्याला दिसणार आहे. परंतु आता हा बेलाच्या फुलांचा अर्क हा सगळा त्या मधमाशांच्या पोळ्यामध्ये उतरलेला असणार आहे. किती जीवो जीवस्य जीवनम हे जे वाक्य आहे ते मला यावेळी अनुभवायला मिळतं आहे. आपणही परिसरात सकाळी सकाळी जर कुठे फेरफटका मारत असाल किंवा आपल्या बागेत जर अशी फुलांची झाडं असतील, इकडे सायलीच्या फुलांवर देखील खूप वेळा तरी मधमाशा आपण यापूर्वीही पाहिलेल्या आहेत. हे बघा, ही सायलीची फुलं आणि सायलीच्या फुलांवर देखील मधमाशा आहेतच आहेत, परंतु या बेलाच्या फुलांवर मात्र यावेळी खूप जास्ती प्रमाणात आहे. आणि मी आता तुम्हाला सांगताना या ठिकाणी तो बेलाच्या फुलांचा इतका मंद आणि सुंदर सुगंध अनुभवायला मिळतो आणि प्रत्येक सकाळ ही इतकी छान होते. आणि सध्या तर या सगळ्या सख्या मैत्रिणी, सोबतीनी यांची मी सकाळपासून त्यांच्याशी गप्पा मारते, त्यांची वाट पाहते, त्यांचं काम पाहते. आणि दरम्यान बाई गं, आपण देखील असंच काम करायला हवं आणि आपल्या कामातून इतरांना प्रेरणा मिळाली पाहिजे, कष्टाची सवय असली पाहिजे, त्यामध्ये सातत्य असलं पाहिजे. हे सगळं आपसूक अनुभवायला मिळतं. चला तर आपणही या सुंदर दृश्याचा असाच आनंद घेत राहा, घेत राहा आणि हा आनंद सर्व दूर पोहोचवत राहा. पुन्हा एकदा सर्वांना शुभ सकाळ आणि आपापल्या कामासाठी शुभेच्छा. आणि या निमित्त मी आपणास चार ओळी ऐकवते बरं का. उगवला सूर्यदेव, उगवला सूर्यदेव दारी आला सकाळी सकाळी. उगवला सूर्यदेव दारी आला सकाळी सकाळी. पक्षीगण निघाले उंच उंच आभाळी आभाळी. पक्षीगण निघाले उंच उंच आभाळी आभाळी. वेलींच्या ग मांडीवर हळू उमले पाकळी पाकळी. वेलींच्या ग मांडीवर हळू उमले पाकळी पाकळी. मधमाशी आणि फुले जणू सुबक रांगोळी रांगोळी. मधमाशी आणि फुले जणू निसर्ग रांगोळी रांगोळी. तर अशी ही सुंदर रांगोळी आपण जपूया, टिपूया आणि मनामनात साठवूया. धन्यवाद.